नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेली एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्र पेटून उठला. यासाठी राजकारणामध्ये केवळ आणि केवळ ह्या ओबीसी समाजासाठी छगनरावजी भुजबळ साहेब हा एकमेव व्यक्ती आपलं राजकीय अस्तित्व पणाला लावून त्या माणसानी हा ओबीसी समाज, बॅकवर्ड समाज, दलित समाज हा 70% आहे, परंतु यासाठी कोणी एक माणूस सुद्धा उठलं नाही. कारण का आम्हाला कुठल्या तरी समाजाचे मतदान कमी होतील आणि म्हणून या ओबीसी समाजावर किती प्रमाणामध्ये अत्याचार झाले, या ओबीसी समाजाला खालचं म्हटलं गेलं, आम्ही यांच्याबरोबर काम करणार नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये गेली कित्येक व्यक्तींना, एकाच समाजाच्या व्यक्तींना उमेदवारी दिली आणि मग नाशिक शहरातून फक्त भुजबळ साहेबांना उमेदवारी देण्यासाठी आज एक महिना फक्त बाकी असताना सुद्धा अजून त्यांची उमेदवारी डिक्लेअर होत नाही. मग का तर कोणीतरी म्हणतं का आम्ही त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र करू. आणि मग निश्चितच मी या ठिकाणी सांगतो का जर का भुजबळ साहेबांना जर का तुम्ही तिकीट जर का देत नसाल तर निश्चितच हा संपूर्ण ओबीसी समाज, त्याचं कारण मी गजू घोडके ओबीसी चा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी सांगतो, ओबीसी साठी मी 100 लिटर डॉक्टर मंत्रालयावर ओतून घेतलेलं मी सांगतो, या समाजासाठी मी काय काय नाही केलं. आणि निश्चितच हा ओबीसी समाजावरती जर का कोणीही आमचा जर का या देश पातळीवरती आमच्यासाठी जर का कोणीच व्यक्ती नसेल तर आमचं हे खासदार लोक आमच्याबद्दल बोलतील का? अहो हे जे काही लोकांना तिकीट आपण देतात ते कोणासाठी लढले का कधी ओबीसीसाठी या दलितांसाठी लढले का? मग काय ओबीसी समाज फक्त आपल्याला मत देण्यासाठी आहे का? आणि निश्चितच जर का भुजबळ साहेबांना तिकीट जर का आपण नाही दिलं तर निश्चितच हा महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला आम्ही आवाहन करेल का निश्चित या महाराष्ट्राचं चित्र एक वेगळं दिसेल. जय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.